नंदुरबारमध्ये उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत आज शहर आणि परिसरातील मुदत संपलेल्या वाहनांवर तसंच शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या रिक्षांवरती विशेष कारवाई करण्यात आली आणि या कारवाई दरम्यान रिक्षा ट्रक रेती वाहतूक करणारे ट्रक्स टेम्पो या वाहनांची तपासणी करून आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली आहे मुदत संपून सुद्धा परवाना आणि विमा अद्ययावत न केलेल्या वाहनांवरती तसंच अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे या कारवाईमध्ये सदुसष्ट शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहनांवर तसंच पंधरा वाहनांवरती जप्तीची कार्यवाही करण्यात आली आहे परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी सांगितलं की कागदपत्रांच्या शिवाय धावणारी वाहनं अपघातांना आमंत्रण आणि त्यामुळे नागरिकांनी कायद्याचं पालन करूनच विद्यार्थ्यांना वाहनामध्ये बसवावं किंवा पाठवावं या कार्यालयाच्या वतीनं एकूण चार स्क्वॉड आणि वीस अधिकारी मिळून आम्ही आज सकाळी नंदुरबार शहरामध्ये अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तसेच अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर व रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर एकत्रित कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये बत्तीस रिक्षा नऊ स्कूल बस आणि सव्वीस टोटल टाटा यस अशा या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्हाला जे स्क्रॅप रिक्षा आहेत त्या आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही आपल्या माध्यमातून पालकांना विनंती करू इच्छितो आव्हान करू इच्छितो की आपल्या विद्यार्थ मुलांना परवानाकृत स्कूल बस किंवा स्कूल व्हॅनमधनंच शाळेत पाठवावे म्हणजे त्यांची सुरक्षितता अबाधित राहील अशी आणि ही कारवाई अखंड चालूच राहणार आहे तरी सर्व पालकांनी आपल्या मुलांना परवानाधारक स्कूल व्हॅनमधन शाळेत पाठवावे असे मी सर्वांना आवाहन करतो गाड्या ज्या आहेत त्या तर आता सुटणार नाही त्या आम्ही स्क्रॅपच करणार आहोत आणि आता आमची कारवाई सध्या चालू आहे ज्या गाड्यांचे कागदपत्र ओके आहेत त्या वाहनं आम्ही दंड घेऊन सोडणार आहोत आणि ज्या वाहनांचा अजून दंड भरणं बाकी आहे आमची कारवाई चालूच आहे आणि ज्या वाहनांकडं काहीच कागदपत्र नाही आहेत ते वाहनं आम्ही स्क्रॅप करणार आहोत ते अखंडित चालूच राहणार आहे कारण की आपल्याला माहित आहे नऊ तारखेला आंबेबारी घाटामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झालेला आहे त्यादृष्टीनं आम्ही फिटनेस संपलेल्या वाहनांवर कारवाई चालू आहे अवैध ते प्रवाशी वाहतुकीवर कारवाई चालू आहे स्कूल बसची तपासणी आमची चालू आहे आणि ही कारवाई आमची चालूच राहतात